अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान संकल्प कार्यक्रम अ, भाजपा महानगर सिडको नांदेडच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी महानगर अध्यक्ष भाजपा नांदेड, माजी गटनेते महाराष्ट्र विधान परिषद माननीय श्री अमरनाथजी राजूरकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. दादा, काय सांगणार आजच्या?
आज देवेंद्र भाऊंचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या वतीनं आज कुठेही कुठल्याही ठिकाणी होर्डिंग वगैरे न लावता, कुठलीही बॅनरबाजी न करता एक चांगला उपक्रम संकल्प केला, रक्तदानाचा संकल्प केलेला आहे. त्या अनुषंगाने नांदेड शहरामध्ये जे नऊ मंडळ आहेत, ते नऊ मंडळ जरी असले तरी अकरा ठिकाणी आमचं रक्तदान शिबिर चालू आहे. प्रत्येक शिबिरात कमीत कमी शंभर बॉटल रक्तदान करावं असं आम्हाला वरून आमचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, की जे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हा उपक्रम फक्त नांदेडमध्येच नाही आहे, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांदा ते बांदा असं म्हणतो त्याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रात हा उपक्रम चालू आहे. आमचे भारतीय जनता पक्षाचे बाराशे मंडळ आहेत. बाराशे मंडळामध्ये प्रत्येकी शंभर बॉटल जर पकडलं आपण आणि तर काही एक लाख वीस हजार बॉटल आज भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही आज देवेंद्र भाऊच्या वाढदिवसानिमित्त गरजू लोकांना अर्पण करणार आहोत.
या ठिकाणी नांदेडच्या मध्ये या ठिकाणी सिडको रक्तदान जे आहे या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि जास्त प्रमाणात आहे. यानिमित्त सिडकोवासियांना काय सांगणार आपण?
सिडकोवासियांचे जाहीर आभार. आज देवेंद्र भाऊच्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी स्वतःचं रक्त दिलंय त्यांचे ते मी मनापासून आभार मानन आणि ह्याच पद्धतीनं सिडकोमध्ये सगळ्यांची एकीने हा आहे आणि भविष्यात सुद्धा अशीच एकी ठेवतील आणि आगामी निवडणुकीकरता सगळेजण जोरात कामाला लागतील अशी शुभेच्छा.
सिडको परिसरात या ठिकाणी आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. या ठिकाणी आपल्यासोबत माननीय वैजनाथजी देशमुख आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. दादा, काय?
आज महाराष्ट्राचे ला लाडके मुख्यमंत्री सन्माननीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जन्मदिवस असल्यामुळे आदरणीय भारतीय जनता पार्टीचे महा आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच महामंत्री आदरणीय संजयजी कोडगे आणि नांदेड जिल्ह्याचे महानगराध्यक्ष अमरजी राजूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे रक्तदान असतो, म्हणून सन्माननीय लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सिडको मंडळामध्ये सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी सर्वांनी संकल्प केलेला आहे. जवळपास दोनशे एकावन्न बाटल्याचं रक्तदानाचं औचित्य साधून दोनशे एकावन्न रक्तदान सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज सायंकाळी दहा वाजल्यापासून आताच अमर राजूरकर साहेबांनी उद्घाटन दहा वाजता सकाळी केलेलं आहे. पाच वाजेपर्यंत हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चालू असणार आहे. म्हणून सर्व सिडको हडकोच्या जनतेने आपण जास्तीत जास्त रक्तदान शिबिरामध्ये यावं. ह्या रक्तदान शिबिरामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या लाडक्या बहिणी असो, पदाधिकारी असो, मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा या रक्तदानाला आदरणीय स्वाभिमानानं अभिमानानं आमच्या मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त देत आहेत बांधवांनो. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की कुठलीही बॅनरबाजी जाहिरात न करता आपण एकच, जेणेकरून सगळ्यात दान जर कोणतं रक्तदान शिबिर असल्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सचिनजी रावका यांच्या यांच्या संकल्पनेतून सर्वांनी मिळून आम्ही एकत्रितपणाने सर्वांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मोठा प्रतिसाद भेटत आहे. येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीची एकजूट भारतीय जनता पार्टीची वेगवेगळ्या नेत्याच्या माध्यमातून आम्ही एक संघ राहू आणि येणाऱ्या काळामध्ये आता सन्माननीय आमचे नेते महानगराध्यक्ष अमर राजूरकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे येणारी महापालिका असो, येणारी जिल्हा परिषद असो, एकोपाने महानगरपालिकेवर व नांदेड जिल्हा परिषदेवर आदरणीय भारतीय जनता पार्टीचा सन्मान्य अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली एक संघाने संपूर्ण कार्यकर्ते एका ताकदीने निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. म्हणून अजून एकदा सर्व सिडको हडकोच्या कार्यकर्त्याच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीने, सर्व युवा मोर्चाच्या वतीने, सर्वांचा फादर बॉडीच्या वतीने सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्यांच्या परिवाराला, सर्व महाराष्ट्राच्या जनतेला सुखी समाधानी ठेवो इतकीच काळेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर या ठिकाणी बॅनर असतील, त्यानंतर फटाके असतील, वायफळ खर्च न करता या, या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन केलं आहे. खरोखर रक्तदान म्हणजे एका अनेक जणांना या ठिकाणी रक्तातून जीवदान मिळू शकते. या ठिकाणी वायफळ खर्च न करता या ठिकाणी आपण जो कार्यक्रम ठेवला त्यानिमित्त काय सांगणार?
पक्षाच्या आदेशानुसार, अमाभाऊच्या आदेशानुसार देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त इथं सिडकोमध्ये आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. वैजनाथ भाऊनी जसं म्हणलंय दोनशे पन्नास प्लस, कदाचित त्याच्यापेक्षा आम्ही जास्त आकडा गाठू. कमीत कमी एवढं रक्तदान करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सिडको मंडळातर्फे त्यांना सप्रेम भेट देऊ.
भाजपा महा अध्यक्ष माननीय सचिनजी रावका यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी जे रक्तदान करत आहेत किंवा या ठिकाणी जे कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांना काय सांगणार आपण?
रक्तदानासाठी स्वतःहून जे लोक आलेत, एवढा उत्साह लोकांमध्ये आहे, सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. त्यांनी रक्तदान केलं, एवढ्या लोकांना त्यांच्या वतीने त्यांचे खूप मनापासून खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमार.